आज दिनांक 24 डिसेंबर 2023 रोजी नंदुरबार शहरातील निलेश लॉन्स सभागृहात युवा स्पर्धा परीक्षा महामेळावा व यशवंत गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाचे उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सेवानिवृत्त वन विभागाचे अधिकारी सुरेश मोरे होते. या कार्यक्रमाला उपजिल्हाधिकारी डॉक्टर अर्जुन पावरा, भगतसिंग पाडवी, CGSTचे उपायुक्त अजय खर्डे आदी अधिकारीगण व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. या मेळाव्यात विद्यार्थ्यांना मोफत क्लासेससाठी निवड करण्यात आली आहे. 30 MPSCचे व 30 नेटचे विद्यार्थी आहेत. दोन्हीमध्ये 50-50% मुलींना आरक्षण ठेवण्यात आले आहे. हे उपक्रम दरवर्षी राबवण्यात येत असतो. आतापर्यंत या उपक्रमामुळे जवळजवळ 25 ते 30 विद्यार्थी याचा लाभ घेऊन विविध क्षेत्रांमध्ये नोकरीत आहेत. आम्ही सतत असे कार्यक्रम घेत आहोत, अशी माहिती CGSTचे उपायुक्त अजय खर्डे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे.
मागील 7-8 वर्षापासनं आपण ट्रायबल टॅलेंट सर्च फाउंडेशनतर्फे जिल्हास्तरीय आदिवासी युवा स्पर्धा परीक्षा महामेळावा, त्याचबरोबर जिल्ह्यातील यशवंत जे असतात त्यांचा गुणगौरवाचा कार्यक्रम हा ठेवत असतो. हे सहावं वर्ष होतं. यावर्षी आपण कार्यक्रमासाठी निलेश तांबे साहेब, त्याचबरोबर सुरेश मोरे साहेब आणि इतर मान्यवरांना आमंत्रित केलं होतं आणि इथं विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा नीट JEEसाठी मार्गदर्शन, त्याचबरोबर आपण या महामेळाव्यामध्ये 60 विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणासाठी क्लासेससाठी निवड केलेली आहे. त्याच्यामध्ये 30 MPSCचे आहेत आणि 30 नीट JEEचे आहेत. दोघांमध्ये 50-50% आपण मुलींना रिझर्वेशन ठेवलेलं आहे. हे उपक्रम आम्ही दरवर्षी राबवत असतो. आतापर्यंत अशा उपक्रमामुळे जवळजवळ 25 ते 30 विद्यार्थी याचा लाभ घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नोकरीला आहेत आणि सतत असे कार्यक्रम आम्ही घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये त्याचबरोबर आम्ही एक वार्षिक विशेषांकाचं सुद्धा अनावरण केलेलं आहे आणि TTSFची डॉक्युमेंटरीसुद्धा आम्ही प्रसारित करत आहोत. आणि त्याचबरोबर इतर समाजाच्या जे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा इथं सामावून घेण्यासाठी आम्ही याच्यामध्ये आता प्रयत्न करणार आहोत.